नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ जव्हार शहरात वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन. जुलै महाराष्ट्रभूषण ती डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ जव्हार नगर परिषद जव्हार परिसरातील जय सागर धरण व हनुमान पॉइंट या ठिकाणी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग यांचेमार्फत वृक्ष लागवड व संवर्धन, स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, जल पुनर्भरण असे विविध पंचेचाळीस उपक्रम राबविण्यात येत आहेत. सात शून्य आठ महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरण दिनाचे औचित्य साधून डॉक्टर श्री दत्तात्रेय तथा आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार जव्हार परिसरातील श्री सदस्यामार्फत जय सागर धरण व हनुमान पॉइंट तसेच इतर विविध ठिकाणी जांभूळ, चिंच, बांबू, इरडा, आवळा, बेहडा, मोह, उंबर, पेरू, वड, बहवा, अर्जुन सादडा, पांढरी काटे सावर अशा विविध औषधी, फळझाडे व सावली देणाऱ्या एकूण सातशे पन्नास वृक्षांची लागवड माननीय श्री मुतडक, पोलीस निरीक्षक जव्हार, श्रीमती ज्योती भोये, अध्यक्षा, भाजपा महिला आघाडी, श्री सचिन सटाणेकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष, श्री विठ्ठल थेतले, जव्हार शहर अध्यक्ष श्री राजू अंभिरे, पत्रकार प्रमोद मवळे उपस्थित असून त्यावेळी जवळपास दोनशे श्री सदस्य उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस जव्हार तालुका वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.